नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊज डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करायची आहे. साईज आहे 34. तर हे बघा, ब्लाऊज ज्यावेळेस आपल्याला कटिंगला घ्यायचे आहे त्यावेळेस जी अस्तरची जी घडी आहे ना ती बघा आपल्या साईडने, म्हणजे बंद बाजू आहे ती आपल्या साईडने पाहिजे. आणि आपण एक सोबत आहे 3 ब्लाऊज आहे ते कटिंग करायचे आहेत आपल्याला. तर एकाच कस्टमरचे ब्लाऊज असल्यावर आपण एक सोबत ब्लाऊज आहे ते कटिंग करू शकतो. तर आता आपण संपूर्ण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आहे ती डायरेक्ट अस्तरवरती हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उंची आहे आपली 14 इंच. तर उंचीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून घ्यायचा आहे. संपूर्ण उंची आपली 15 इंच घ्यायची आहे आपल्याला. इथूनही आपण आपली उंची मोजून घ्यायची. 1 इंच उंची, 14 इंच उंची आहे आणि 1 इंच आपल्याला उंची ॲड करून घ्यायची आहे. तर आपण उंचीचं माप आहे ते टाकून घेतलेलं आहे. संपूर्ण उंची आपली 14 आहे आणि 1 इंच उंची आपण 14 मध्ये ॲड करून संपूर्ण उंची आपली 15 इंचाची झालेली आहे. तर आता 34 छाती आहे आपली, तर 34चा चौथा भाग येतोय 8.5 इंच. तर 8.5 इंचामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करून घ्यायचा आहे. संपूर्ण घडी आपली 10.5 इंचाची घ्यायची. अशा पद्धतीने ही घडी झाली आपली 10.5 इंचाची संपूर्ण घडी झालेली आहे. आता आपण शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 5.75 इंचाचं. शोल्डर हे प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला किती घ्यायचं आहे ते तुमच्या आवडीवर आहे. कोणी 5 इंचाचं घेतं, कोणी 5.5 इंचाचं घेतं. तर आपल्याला हे 5.75 इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे, कारण का त्यांना शोल्डर आहे ते थोडं रुंद लागतो. 5.75 इंचावरती एक मार्किंग करून घेतली आणि इथंही बरोबर आपण एक 5.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायची. म्हणजे ज्या वेळेस आपण ही आपला जो मोंढा आहे, आपण ही जी रेष मारतो मोंढ्याची, ती रेष पाव इंचाने सुद्धा इकडं तिकडं जर झालं तर आपलं मोंढ्यामध्ये जे माप आहे थोडंसं चुकतं. ते बघा, बरोबर 5.75 इंच लाईन मारून घ्यायची इथं.
म्हणजे आपण जेवढं शोल्डर घेतले 5.75 इंच, तर आपल्याला मोंढा सुद्धा 5.75 इंचच आपण टाकलेला आहे. असं काही नाही का शोल्डर 5.75 घेतलं मग मोंढा पण 5.75 घ्यायचा आहे, तसं काही नाही. उंची वाढल्यानंतर आपल्या मोंढ्याचं माप वाढतं. तर आपलं उंची जी आहे ती आता नॉर्मल आहे, त्याच्यामुळे 5.75 इंचाचीच आपल्याला मोंढ्याची जी उंची घ्यायची आहे. तर छातीचा चौथा भाग आहे आपला 8.5 इंच आणि 2 इंच आपण ऍड केल्यानंतर संपूर्ण घडी आपली 10.5 इंचाची येणार आहे. तर हा जो आहे आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा जो बॉक्स आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता आपण आधी मोंढ्याचं माप आहे ते टाकून घेऊ. मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंचाचा आणि फ्रंट साईडचा मोंढा घ्यायचा आहे आपल्याला 1.25 इंचाचा, अशा पद्धतीने. आता हे दोन्ही मोंढे टाकून घेतलेले आहे, तर दोन्ही मोंढ्यांना शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने जे शेप आहे आपल्या मोंढ्याचे देऊन झालेले आहे. म्हणजे जसं काही आपला बॅक साईड पार्ट आहे तो तयार झालेला आहे. तर आपल्याला ह्याच पार्टपासून प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर प्रिन्सेस ब्लाऊजसाठी आपल्याला आधी जो आपला पॉइंट आहे तो देऊन घ्यायचा आहे. जो आपण प्रिन्सेसचा टक्स घेणार आहे त्या टक्सचा जो पॉइंट आहे तो आपल्याला 3.75 इंच घ्यायचा आहे. उभा तुम्ही 4.5 इंच घेऊ शकता. आणि पफसाठी आपण इथं 2 इंचाचा पफ घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा 2 इंचाचा पफ झाला. आता जे आपण इथं 2 इंचाचा पफ घेतलेला आहे, आपला हा जो भाग आहे तो कटिंग होणार आहे. तर हा भाग ज्यावेळेस आपला कटिंग होतो तर त्यावेळेस काय होतं, हा जो आपला पुढचा पार्ट आहे हा फिटिंगला कमी पडतो. म्हणजे फिटिंगला इथं मोंढ्यातही कमी पडतं आणि इथंही आपल्याला कमी पडतं. तर ते कमी पडू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, इथं जे आपण 2 इंच पफसाठी घेतलेला आहे ते इथं आपल्याला कडेला वाढून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी 2 इंच कडेला वाढून घेतलेला आहे. आता आपल्याला जो प्रिन्सेसचा शेप देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. म्हणजे हा जो आहे आपला मी 1.25 इंचाचा अंतर ठेवलेला आहे. तर हा 1.25 इंच पण ज्यावेळेस इथं कट होतं तर त्यावेळेस इथं आहे आपला ब्लाऊज फिटिंगला एवढा कमी पडतो. त्याच्यामुळे आपण इथं जे आहे 1.25 इंच ऐवजी आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने असा अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. ते वाढून घेतल्यानंतर 2 इंचापासून ते अर्धा इंचाच्या रेषेपर्यंत आपल्याला अशी तिरकी टीप मारून घ्यायची. हा झाला आपला प्रिन्सेसचा जो पफ आहे ते पफसाठी आपण जे वाढवलेला आहे हा जो भाग झालेला आहे. तर आता इथपर्यंत आपली कटिंग झालेली आहे. इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, आपला जो प्रिन्सेस ब्लाऊजचा जो काहींचं काय होतं का प्रिन्सेसचा जो पुढचा भाग आहे तो हात वगैरे आपण वर केले किंवा आपले कोणाचा ब्लाऊज पुढून आहे तो वर जातो, तो वर जाऊ नये म्हणून आपल्याला कुठं आणि किती आणि कसं वाढवायचं.
ते बघा, इथं मी अर्धा इंच खालती वाढून घेणार आहे आणि इथंही खालती अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. इथून अशा पद्धतीने तिरकी रेष मारायची आणि इथूनही या पद्धतीने तिरकी रेष मारायची. तर इथं जे आहे आपण ना, इथं हा तिरका इथं जो कोपरा आहे तो आपल्याला तिरका का करायचा, तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो तर हे जे कोपरे आहेत ना ते आपले फिटिंग झाल्यानंतर ब्लाऊजच्या बाहेर येतात, तर ते येऊ नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने इथं तिरकी रेष आहे ती मारून घ्यायची आणि हा जो आहे असा गोल शेप देऊन घ्यायचा. तर अशा पद्धतीत आपल्या प्रिन्सेस ब्लाऊजची जी खालचा भाग आहे तो अर्धा इंचाचा वाढवायचा आहे तो ह्या पद्धतीने वाढून घ्यायचा. ते बघा, इथून अशा पद्धतीने बरोबर असे छोटे छोटे डॉट द्यायचे. जर आपल्याला तसं नाही जमत, असं जमत असेल तर असा जो पफला शेप आहे तो देऊन घ्यायचा. तर आपली प्रिन्सेस ब्लाऊजची जी संपूर्ण मार्किंग आहे ती झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊ. तर प्रिन्सेस ब्लाऊज आहे हा खूप सोपा आहे, कटिंग करायलाही खूप सोपा आहे, स्टिचिंग करायलाही खूप सोपा आहे. तर तुम्हाला जर किती पण झटपट ब्लाऊज शिवायचे असतील किंवा तुम्हाला डेली यूजसाठी ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही ह्या प्रिन्सेस ब्लाऊजची जर कटिंग केली आणि तुमचे ब्लाऊज जर तुम्ही स्टिच केले तर तुमचा ब्लाऊज आहे तो तुम्हाला डेली यूजसाठी एकदम कम्फर्टेबल आणि परफेक्ट आहे तो बसणार आहे आणि झटपट ब्लाऊज होतो. तर हा जो मोंढा आहे आपण बॅक साईडचा कटिंग करून घेतला. आपण बॅक साईडचा मोंढा कटिंग करून घेतला आणि हा जो आपला 2 इंच इथून घेतलेला आहे या इथं आपल्याला एक असा टक्स आहे तो मारून घ्यायचा. म्हणजे आपल्याला हे फ्रंट साईडचा आणि बॅक साईडचा पार्ट आहे तो वेगळा वेगळा करायचा आहे. त्याच्यासाठी आपण इथं अशा पद्धतीने टक्स आहे ते मारून घ्यायचे. आता हे सगळे भाग आपण वेगवेगळे करून घेऊ. हे बघा, या पद्धतीत आपण इथं आहे तो अशा पद्धतीत आहे कट लावून घ्यायचा. अस्तरला कडक असल्यामुळं अस्तर एकमेकाला भरपूर असे चिटकलेले असतात, लवकर उचकत नाही अस्तर. तर आता आपण हे सगळे पार्ट आहे ते वेगवेगळे करून घेऊ.
हे बघा, ह्या पद्धतीत आहे हे सगळं आपल्याला व्यवस्थित जुळून घ्यायचं. अशा पद्धतीमध्ये आपण जसं आपण कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीत आपल्याला व्यवस्थित आहे ते जुळून घ्यायचं. आणि हा जो आपला आपण जो अर्धा इंच हे वाढवलेला आहे हे आपल्याला बॅक साईडला नकोय हां, आणि हे 2 इंचही आपण वाढवलेलं आहे तर हे पण आपल्याला बॅक साईडला नकोय, तर आपण त्याची कटिंग करून टाकणार आहोत.
आंघोळीला चाल, आंघोळीला चाल. नाही नाही.
इथं आपण कटिंग करून घेतला आणि व्यवस्थित आपला मोंढा आहे जिथं कमी जास्त वाटेल तिथं आपल्याला व्यवस्थित शेप आहे तो देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने हा बॅक साईड पार्ट आहे तो आपला तयार झाला. आता हा पार्ट आहे आपण साईडला ठेवून घेऊ. आता आपण फ्रंट साईड पार्ट आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तो फ्रंट साईड आहे आपल्याला कटिंग करायचा आहे, व्यवस्थित कटिंग करायचा. अस्तर आहे ते व्यवस्थित जुळून घ्यायचे, अजिबात कुठंच कमी जास्त नाही होऊन द्यायचं. हे बघा, आधी आपण काय करणार आहोत, हा जो कोपरा आहे आपला त्याची कटिंग आहे ती व्यवस्थित करून घ्यायची. आपलं थोडंसं अस्तर आहे ते खाली सरकलं. हा जो मोंढा आहे आपला फ्रंट साईडचा मोंढा आहे 1.25 इंचाचा, तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा. आणि आता आपला जो प्रिन्सेसचा जो पफ आहे त्या पफची कटिंग करायची. अशा पद्धतीने आपली ही कटिंग झाली. आणि हा पण पार्ट आहे तो आपल्याला 2 इंच, मी तुम्हाला ज्यावेळेस आपण मार्किंग करत होतो त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, हा जो 2 इंच पफचा आपला पार्ट आहे तो आपला कटिंग होऊन जातो. तर हा कटिंग झाल्यानंतर पुढचा भाग आहे तो फिटिंगला कमी पडतो, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा जे साईडला 2 इंच वाढवून घ्यावा लागतो. इथं हे वरती आपल्याला 1.25 इंच पण कटिंग करून टाकायचं आहे. म्हणजे हा 1.25 इंच आपल्याला इथं का कटिंग करायचं, तर आपल्या मोंढ्यामध्ये पुढच्या पार्टला आहे ते झोळ पडू नये म्हणून तो 1.25 इंच आपल्याला कटिंग करून टाकायचा असतो.
आता आपल्याला जी बाही आहे सध्या खूप ट्रेंडिंगला आहे बाही, म्हणजे भरपूर जणी तीच बाही शिवतात ते. त्याच्यासाठी आपल्याला अस्तर आहे ते व्यवस्थित जुळून घ्यायचंय. एल्बो बाही आहे आपली,
एवढं नीट टाक तिकडे चालले.
तर ती बाही आपल्याला व्यवस्थित अस्तर आहे घडी करून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या बाहीची घडी टाकून घ्यायची तुम्ही. तर बाही उंची किती आहे आपली? बाही उंची आहे 10.5 इंच. तर आपल्याला ही आपण काय करतो, बाहीमध्ये कटिंगला आपण 1 इंच एक्स्ट्रा वाढवतो. तर ह्या बाहीला आपल्याला कटिंगमध्ये 1 इंच एक्स्ट्रा वाढवायचं नाही, हाय तेवढीच बाही घ्यायची आहे. म्हणजे 10.5 इंचाची बाही आहे तर आपल्याला 10.5 इंचच घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी ॲड करायचं नाही. बघा अशा पद्धतीने ही बाहीची उंची आहे ती आपण टाकून घेतली. तर आता आपल्याला बाहीचा दंडघेर आहे तो टाकून घ्यायचा. तर 5.25 इंचाचा आपल्या बाहीचा दंडघेर आहे आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचं. कॅप हाईट घ्यायची आपण लगेचच 3 इंचाची कॅप हाईट घेऊन टाकायची आणि तीही सरळ रेष मारून घ्यायची. इथून आपल्याला दंडघेरापासून या पद्धतीने तिरकी रेष मारायची आणि ही मार्जिनची आहे ती 2 इंच, ती या पद्धतीने रेष आहे ती मारून घ्यायची. आणि इथून जो आहे आपला 1 इंच अंतर ठेवायचा बघा इथून, आणि 1 इंचाच्या अंतरापासून आपल्या बाहीला शेप आहे तो देऊन घ्यायचा. या बाहीला आपल्याला जो आपण अशा पद्धतीने बघा खोल आहे शेप घेतो तो आपल्याला घ्यायचा नाहीये. हां, इथपर्यंत आता ही आपली सिंपल बाही झाली. तर ह्याच बाहीपासून आपल्याला सध्या ती ट्रेंडिंगला बाही चालू आहे बघा, वरती असं पफ असतो, ती पफ बाही आहे
तुला ऐकू आहे ना का?
ती घ्यायची.
हो, ती गाणं तुम्हाला सांगून ऐकत नाही रे.
वरती आहे आपल्याला 5 इंच ॲड करून घ्यायचा आहे.
तर आपल्याला वरती 5 इंच आहे ते एक्स्ट्रा घ्यायचं आहे. या बाहीमध्ये आपल्याला जे आपण बाही कटिंग करतो त्या कटिंगमध्ये आपण बघा 1 इंच एक्स्ट्रा घेतो किंवा 10.5ची बाही असली तर आपण 11.5 घेतो, 11.5ची असली तर आपण 12.5 घेतो. तर आपल्याला ह्या बाहीमध्ये 1 इंच नाही वाढवायचं, डायरेक्ट आपल्याला 5 इंच वाढवून घ्यायचं आहे. ते पण आपली साधी बाही झाल्यानंतरून आपल्याला 5 इंच वाढवायचं, म्हणजे आपल्याबरोबर लक्षात बसतंय. अशा पद्धतीत हा बॉक्स आहे तयार करून घ्यायचा. हा बॉक्स आपण तयार करून घेतल्यानंतरून आपल्या बाहीला शेप आहे तो ह्या पद्धतीत देऊन घ्यायचा. म्हणजे ह्या बाहीचा जो शेप आहे तो असा आलेला आहे. म्हणजे ह्याला आपल्याला खोल बाजूचा शेप आहे नाही घेतला, म्हणजे घ्यायचाच नाही आपल्याला तो. बरोबर आपण ज्यावेळेस पफ आपण ज्यावेळेस प्लेट्स पाडतो त्यावेळेस बरोबर पफ आहे घेतल्यानंतर आपली बॅक साईडचे आणि फ्रंट साईडचे पार्ट आहे तो बरोबर वेगवेगळा होऊन जातो. आता हे 5 इंचापासून आपल्याला 2.5 इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा. आता आपण ह्याची कटिंग करून घेऊ. तर आजचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला 34 साईज प्रिन्सेस ब्लाऊज कटिंगचा आणि ही जी बाहीची कटिंग आहे ही तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथं मध्ये टक्स मारून घ्यायचा आणि इथंही आपल्याला टक्स मारून घ्यायची. तर आजचा व्हिडिओ आहे तो आपण इथं संपू.